नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तीन साल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अक्षरासमोर आता भुवनेश्वरी विरुद्ध चांगलाच भक्कम पुरावा सापडलेला असतो अक्षराला. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अधिपती आता अक्षराच्या आईबाबांच्या घरी जाऊन सगळं काही समजावून सांगतात आणि म्हणतात की मास्तरीनबाईची समजूत तुम्हीच काढा आणि त्याला एवढंच सांगा की आत्तापासून आमच्या आईसाहेबांच्या विरोधात नका जाऊ, कारण की माझं खूप अवघड झालेलं आहे, मला इकडे आड आणि तिकडे वीर अशी माझी अवस्था झाली, त्याच्यामुळे मला काही देखील करता येत नाही आणि मी बोलणार तर कोणाच्या बाजूने बोलू, त्याच्यामुळे माझे हात तर बांधलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हीच अक्षराला समजावून सांगा, कारण की आईसाहेबांबद्दल असं नका बोलू आणि त्यांच्या विरुद्ध असे पुरावे बिरावे गोळा नका करू, त्यांना म्हणावं सगळं काही विसरून जावा आणि पुन्हा घरामध्ये माघारी या. पण त्यावेळेस मात्र अधिपतीचे अक्षरा आणि अधिपती ह्या दोघांमध्ये जो काही वाद झालेला असतो त्याच्यामुळे मात्र आता ह्या भुवनेश्वरीने त्याचा चांगलाच फायदा घेतलेला असतो, कारण की या भुवनेश्वरीला माहीत असतं की अधिपती आपल्या शब्दाच्या बाहेर कधी देखील जाणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला हीच एक सगळ्यात मोठी संधी आहे की मास्तरीनबाई ह्या घरामध्ये पुन्हा कधी देखील येऊ शकणार नाही. तर इकडे आता अक्षरा देखील शांत बसत नाही, कारण की अक्षराला देखील वाटत असतं की ह्या भुवनेश्वरी विरुद्ध मला पुरावे गोळा केलेच पाहिजे, कारण की फुलपगारे सरांची फक्त नोकरीच नाही गेली तर त्यांनी ही कायमची नोकरी सोडून दिलेली आहे आणि त्यांनी ही नोकरी का सोडली, कारण की या सगळ्याच्या पाठीमागे भुवनेश्वरीच आहे. पण फुलपगारे सर असे खोटे का बोलले, कारण की ह्या सगळ्याचा शोध आता अक्षराला घ्यायचा असतो. परंतु अधिपतींचं म्हणणं असतं की हे सगळं मास्तरीनबाईने सोडून टाकावं, कारण की ह्याच्या नादी नाही लागावं. तर त्यावेळेस मात्र आता मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपण किती पण चुका करू द्या पण एक ना एक दिवस त्याची सगळ्याची परतफेड आपल्याला नक्कीच करावी लागते. त्याचप्रमाणे मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आतापर्यंत एवढ्या चुका केलेल्या आहेत आणि एक चूक तिची सापडली की तिच्या सगळ्या काही चुका सगळ्यांसमोर येणार आणि त्यावेळेस मात्र तिच्यावरती कुत्रा देखील विश्वास ठेवणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता अक्षराला भुवनेश्वरी विरुद्ध खूप असा भक्कम पुरावा सापडतो. त्यावेळेस मात्र आता अक्षरा या भुवनेश्वरीला सोडायचं नाही एवढंच लक्षात ठेवते आणि तिच्या विरुद्धचा पुरावा दाखवून आता तिच्या विरोधातच काम करून घेते आणि त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीचा थोबाड पाण्यासारखं होतं. तर पुढे काय होईल हे पाहण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.